दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. ujani update, याचबरोबर भीमा नीरा खोरे धरणांची स्थिती, आजचा पाऊस, याचबरोबर वरच्या धरणांमधून सोडण्यात आलेलं पाणी आणि वरच्या धरणांची स्थिती. सुरुवातीला महत्त्वाची माहिती म्हणजे उजनी धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्याचा विसर्ग हा सकाळी 10 वाजल्यापासून वाढवण्यात येत असून तो 1,40,000 क्युसेक इतका करण्यात येत आहे. उजनी धरणामध्ये येणारी पाण्याची आवक ही 1,77,000 क्युसेक इतकी आहे. वरच्या धरणांमधून सोडण्यात आलेलं पाणी, याचबरोबर घाटमाथ्यावर पडलेल्या पावसामुळे इंद्रायणीमार्फत येणारं पाणी, यामुळे उजनीत येणारी पाण्याची आवक ही 1,77,000 क्युसेक झालेली आहे आणि धरण हे जवळपास 103% भरलं असल्यामुळे आता केवळ 7% पाणी साठवण क्षमता उजनीमध्ये शिल्लक आहे. हे पाहता धरणातून 1,40,000 क्युसेकनं पाणी सकाळी 10 वाजल्यापासून सोडण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. वीरमधून जो विसर्ग आहे तो मात्र कमी करण्यात आला आणि तो 15,000 क्युसेक इतका ठेवण्यात आलेला आहे. उजनी धरण हे 103% भरलेलं आहे. धरणात येणारी आवक 1,77,000 क्युसेक इतकी आहे आणि आता तो सोडण्यात येणारा विसर्ग 1,40,000 क्युसेक इतका आहे. पुणे बंड गार्डनचा विसर्ग जो आहे तो 62,575 क्युसेक इतका आहे. नीरा नृसिंहपूर येथे भीमा नदी 1,78,000 क्युसेकनं वाहतीये, तर पंढरपूरमध्ये 1,20,000 क्युसेकचा विसर्ग मिळतोय. त्यामुळं भीमा नदीकाठी पूरसदृश स्थिती निर्माण झालेली आहे. पंढरपूरमध्ये नदीकाठच्या वसाहतींमध्ये पाणी शिरलेलं आहे. वरील जी धरणातनं पाणी सोडलं यामध्ये घोड धरणातनं 20,000 क्युसेकनं पाणी सोडण्यात आलेलं आहे. चासकमान प्रकल्पातून 4,570, वडिवळेमधून 5216, आंध्रामधून 3516, पवनामधून 3,460 क्युसेक, मुळशीमधून 11,300, तर खडकवासला प्रकल्पातून 39,138 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे उजनीत येणारी पाण्याची आवक ही वाढलेली आहे. आजही भीमा आणि नीरा खोऱ्यामध्ये अनेक धरणांवर पावसाची नोंद आहे. टेमघरवर 101, वरसगाववर 64, पानशेतवर 64, खडकवासल्यावर 16 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. याचबरोबर पवनावर 86, आंध्रावर 51, वडिवळेवर 96, भामासखेडवर 34, चासकमानवर 29, कळमोडीवर 35, चिलेवाडीवर 23, याचबरोबर पिंपळगाव जोगेवर 29, माणिकडोवर 15, येडगाववर 17, वडजवर 26, डिंबेवर 31 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. निराखोऱ्यामधल्या गुंजवणी प्रकल्पावर 93, देवघरवर 43, भाटघरवर 12 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. वरील धरणं ही झपाट्यानं भरली असून अनेक धरणं 100% भरलेली आहेत. यामध्ये कळमोडी, वडिवळे, आंध्रा ही धरणं जी आहेत ती 100% भरलेली आहे. याचबरोबर टेमघर, भाटघर, नाझरे, उजनी ही धरणं ही 100% भरलेली आहेत. वरील धरणांची स्थिती: पिंपळगाव जोगे 83% भरलं आहे, माणिकडोह 51%, येडगाव 90%, वड 87.45, डिंबे 96.67, घोड 80%, विसापूर 98.67, चिलेवाडी 79%, चासकमान 99.82, भामासखेड 98%, पवना धरण जे आहे 97.18, कासारसाई 98.63, मुळशी 97.25, वरसगाव प्रकल्प 97.53, पानशेत 95.59, खडकवासला 89.84, निराखोऱ्यातलं गुंजवणी प्रकल्प 95%, निरा देवघर 98, भाटघर 100%, वीर 93.57, नाझरे 100%, उजनी 103.01% भरलेला आहे.